हरतालिका व्रत कोणी करावे, काय खावे आणि या गोष्टी तर अजिबात करू नये. मित्रांनो, हरतालिकाच्या दिवशी महिला आपल्या पतीसाठी चांगले आरोग्य, दीर्घायुष्य, सुखी जीवन आणि यशासाठी व्रत करतात, तर कुमारिका मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. यंदा हरतालिकाचे व्रत हे सव्वीस तारखेला, सव्वीस ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी आहे. मित्रांनो, हरतालिकाच्या व्रत दिवशी पार्वतीसोबत गणपती, भगवान शंकर, कार्तिकेय स्वामी यांची देखील पूजा केली जाते. आता हे व्रत महिला करू शकतात पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि प्रगतीसाठी, आणि कुमारिका मुली हे व्रत करू शकतात मनासारखा आणि योग्य पती मिळावा यासाठी. या दिवशी आपण काय खावे, तर या दिवशी आपण फळं खाऊ शकतात, फलहार करू शकतात. दूध, ताक, लिंबू पाणी, फळं, केळी, सफरचंद, डाळिंब, सुखामेवा, बदाम, अक्रोड, खजूर, मनुके, काजू, राजगिऱ्याची भाकरी, राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, उपवासाची खीर किंवा शिंगाडा पिठाचा शिरा हे आपण खाऊ शकतो. जर तुम्ही हा उपवास निर्जल केला असेल तर मग सकाळ, दुपार, रात्र पाणीसुद्धा प्यायचे नाही, दुसऱ्या दिवशी हा उपवास सुटला जातो. जर तुम्ही हा उपवास फलहार करून केला असेल तर मग तुम्ही दिवसभर रात्रभर फलहार करू शकतात आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून उपवास सोडू शकतात. आता या दिवशी काय खायचे नाही, तर मिठाचे, तिखट, तेलकट, लसूण, कांदा, धान्य, गहू, तांदूळ, डाळ, पोळी, भात हे अजिबात खायचं नसतं. आता या दिवशी आपण काय करायला नाही पाहिजे, तर मित्रांनो, खोटं बोलू नये, वादविवाद करू नये. या दिवशी मन, वाणी आणि कृती शुद्ध ठेवावी. पूजेत चूक करायची नाही. शिव पार्वती पूजेसाठी मातीची मूर्ती बनवावी, त्यांना हार, फुले, बिल्वपत्र, फळं अर्पण करावीत. पूजा अर्धवट किंवा घाई गडबडीत करायची नाही. आणि त्यासोबतच हे व्रत अर्ध्यामधून सोडायचे नाही किंवा तोडायचे नाही. जर तुम्ही हा हे व्रत निर्जल करायचे ठरवले असेल तर मग पाणीसुद्धा प्यायचं नाही. जर तुम्हाला मध्येच वाटले नाही माझ्याकडून राहिलं जात नाही, मी पाणी पिते, तर हे सगळ्यात मोठी चूक आहे, मग निर्जल करायचा नाही. आणि जर फलहार करून केला असेल तर फळं खा, पण मध्येच तुम्हाला असं वाटू देऊ नका की माझ्याकडून राहिलं जात नाही, मी जेवण करून घेते. या चुका अजिबात करायच्या नाही. म्हणून आधीच ठरवायचं निर्जल करायचं आहे की फलहार करून करायचा आहे, हे तुमच्यावर आहे. नित्यनेमाने करा, फलदायी हा उपवास असतो, सगळं मनोकामना पूर्ण करणारा हा उपवास असतो. काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.